सो हे गाईज, तुमचा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. I hope तुम्ही सर्व बरे असतील. तर आता आपण चाललो शूटसाठी. आपल्या साडेदहा वाजता एक शूट करायचं आहे छोट्या पोराचा, तर त्याच्यासाठी आपण चाललो आहे आता. पहिले तर शॉपवर जाऊ, थोडं दहा पंधरा मिनटं थांबू तिथे, बघू काय हालचाल आहे. कारण का शिफ्टिंगच्या नादात खूप साऱ्या गोष्टी इकडे तिकडे झाल्या, त्यामुळे थोडं स्ट्रगल आहे तिथे. तिथं जाऊया, जरा मम्मी पप्पाला हेल्प करूया थोडी, अँड त्यानंतर आपण लगेच साडेदहाला शूटसाठी निघूया. नक्कीच हा ब्लॉग पूर्ण बघा, आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर भेटूया थोड्याच वेळात. बाय. खूप स्ट्रगल आहे याच्या पाठी आपल्याला.
बघ किती छान आहे बघ.
बघितलं, ऐकलं त्यांनी लगेच, आणि तुला नको ऐकायला.
मग हे पकड तू,
आता जर मागे पडला ना, नीट पकडून बस.
दे सोडून दे त्याला.
तू पडणार एवढं.
आता
असं घाबरून का पकडलंय आता? बस ना नॉर्मल, घाबरला काय चल आता नॉर्मल पकड ना.
चला,
हा खाली पकड, असं वर नाही, खाली पकड,
ये खेळ.
बॅग पकड. ओके,
बॅक पकड.
हा
नाही झालं, तुला बसवलं आता. पाय नीट कर ना, पाय का घाबरून बसवलं?
येस, छान आहे. ओके, वरती करायचं, पाय वर कर.
पाय नीट कर तू.
छान, हा ये.
हा आता इकडे बघ मामा.
चल चल लवकर,
अरे चेंज करायचं त्याने आता, झालं ना
खूप स्ट्रगल. ऐ ऐक ना जरा, ऐक.
नाही ते पूर्ण घालायचं ते. Hands up, hands up कर.
सो गाईज, आता शूट कंप्लीट झालंय. खूप त्रास दिला त्याने आणि आता आम्ही निघलोय. इथे मध्येच खड्डा केला वाटतं आता, मगाशी तर नव्हता. तर आता जाऊया पटापट पटापट शॉपवर. आपल्या आपले क्लायंट गेलेत आप घरी त्यांच्या, आपल्याच कारमध्ये होते, तर त्यांना आताच सोडलंय आणि आपण चाललोय आता आपल्या शॉपच्या दिशेने. शॉपवर जाऊया, बघूया काय काम आहे. परत आपल्याला तीन वाजता पण एक शूट करायला जायचं आहे. तर बघूया आजचा दिवस किती हेक्टिक निघतो ते समजेलच तुम्हाला. एकटा असल्या जरा व्हिडिओ काढायला आणि फोटो काढायला जरा प्रॉब्लेम होतो, तर त्यामुळे ब्लॉग्स बनत नाही आहेत. तर तेवढंच आपण ट्राय करतो काढायची. बघूया आता नेक्स्ट शूटला कसं होतं ते. आता तीन वाजता निघणार आहे आम्ही शूटसाठी, तर बघूया. तुम्हाला दाखवतो आता शॉपवर जाऊन आपण कसं काय करायचं आहे, काय प्लॅन करायचं आहे, कसं काय राह ते तुम्हाला समजेलच आता. बघायचं आपण आलोय शॉपवर आता अँड एवढा असं वडापाव बनवलाय. इथं गाडी लावले, पण गाडी इथं नाही लावायची आपल्याला, गाडीचं काम इथे करायचं आहे आपल्याला, इथे या साईडला. अँड बाकीचं तुम्हाला माहिती आहे आतमध्ये काय करायचं आहे ते. आता आतमध्ये बाथरूमचं काम चालू आहे, पटापट पटात होऊ दे, पटापट पटापट. अँड बघूया आता पुढचं. अंदरही गर्दी गर्दी आहे बाय.
मित्रांनो, आम्ही निघालोय आता शूटसाठी. आपल्यासोबत आहे दीपक मंडलिक. आज आता आज म्हणजे हे नेहमीच असतं.
आज रोजच असतो.
तर आम्ही चाललोय आता चिखलोली डॅमला.
आज म्हणतोय आज
आता तिथे जाऊन बघूया आज काय होतं नवीन, काय एक्सपिरियन्स नवीन काय काढायचं आज. हा वाव, ठोकला ठोकला. आता चालू गाडी ठोकला असा आम्हाला. तर आज काय वाटतं बाबा, काय होतं आज, कसं काढायचं?
आज सनसेट जरा आज बेटर होईल. सनसेट बेटर शूट करता येईल आज आपल्याला, कारण का आपण लवकर चाललोय. सो थोडासा बफर टाइम आहे आपल्याकडे चांगला चांगला.
ओंकार जुईले आमचे लेट चालले ना जरा.
हा, ओंकार जोईलेवाला थोडासा डिले मध्ये गेलेला, पण ठीक आहे, तो पण रिझल्ट चांगला होता, मजा आलेली तेव्हा पण.
तर आता बघूया उद्या जाऊन, आता उद्या बोलते, आता जाऊन बघूया आता कसं काय होतं ते आमचं शूट. तर भेटूया डायरेक्ट तिथेच. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता चिखलोली डॅमच्या इथे. आपलं सामान वगैरे काढून घेऊ आता पटापटमध्ये आणि वरती जाऊन बघूया काय लोकेशन आहे वरती, कसं काय आहे ते. बघ कसं आहे लोकेशन, काय वाटतं तुला?
लोकेशन लोकेशन खूप मस्त आहे, खूप ऊन आहे सध्या,
उन्हाचा प्रचंड प्रवाह आहे.
उन्हाचा तडाखा आहे, तडाखा.
तडाखा म्हणजे भाई, इथून आम्ही आलो इथपर्यंत दम लागला, छाती एकदम अशी वर आले आता.
चलो शूट करायचं.
तिथे जाऊ, तिथे
कुठे जातो दगडांवर?
तिकडे जाऊ ना, ते हिरवा हिरवा दिसतोय बघ थोडा ते.
अरे पण तिथूनच उतरायला चान्स आहे, इथून काहीच नाही.
मग तिथे जाऊ ना, शूट करू ना आपण आता. काय वाटतं तुला?
चालेल मला कुठेही चालेल,
तिथे काय इथे करायचं?
इथे पण चालेल, ते पण चांगलंच आहे बॅकग्राऊंडला.
कपलची वाट बघतोय, कपल अजून आले ना आमचे. कपल येऊ दे लवकरात लवकर.
बापरे,
समुद्राच्या काठेवरनं चाललोय आम्ही आता, एकदम असं स्ट्रगल करत करत.
धरणाच्या का
लोकेशनच शोधतोय अजून आम्ही कुठे करायचंय. तिकडे भारी येईल, तिकडे जाईल कोण.
हा ना, इथल्यापेक्षा तिकडे तरी चांगलं.
मित्रांनो, आम्ही आता अक्षर अक्षरशः थकलोय. आम्ही चार वाजता साडेतीनला बरोबर टायमावर पोचलो आमच्या. तरी या टायमाला पण आमचे कपल लेट झाले जाता आणि आम्ही इथे बसून बसून कंटाळा. पण आमच्यासमोर एक आमच्यासमोर एक मस्त सुंदर डॅम आहे, तर त्याचाच आम्ही आनंद घेतोय. तुमच्यासोबत पण दोन चार क्लिप्स मी शेअर करेल, त्या तुम्ही पण नक्कीच बघा, खूप छान आहे. ते काका दिसत आहेत तुम्हाला इथून.
ते इथे फिशिंग करतायत. सो त्यांचे आम्ही रील्स काढले तिथे, अँड रील्स बोलतो त्यांचे व्हिडिओ काढले, ते नक्की तुम्ही तुमच्याबरोबर शेअर करेल.
मासेमारी चालू आहे. हा बघा कॉल.
अँड बघा अजून कपल येत नाहीत आमचे. आम्ही बसलो इथे कधीपासून टाइमपास करतो. आमचा एक माणूस बघा फेरफटका मारून आलाय. कुठे गेला?
बदल रही है धूप जिंदगी.
जिंदगी
कधी येणार? थकलो मी आता बसून बसून, काळा झालो.
कधी काय नाही, ते जरा थोडं मेकअप बाकी असेल ना त्यांचा.
अरे लायनर नसेल बरोबर लागला, त्यामुळे लेट होतोय.
हो ना, रिपीट रिपीट करतायत का ते सर्व?
माय गॉड. लग्नात उशीर, प्री वेडिंगला उशीर, त्याच्यानंतर संक्रांतीच्या दिवशी पण उशीर, संक्रांतीच्या shoot ला असं कसं झालं?
ऐसा ऐसा कैसा असं कसं चालेल?
ओ my God,
सर्वीकडे उशीर उशीर करून थोडं चालतं. आमचा कोण भान ठेवत नाही. सन्स
डोक्यावर आलाय सूर्य.
सनसेट होईल आता बघता बघता.
सनसेट
परत ओंकार जुईली सारखी हालत होईल आमची. चलो देखते अभी जाते हैं की नहीं ये. ओ गेले. तर मित्रांनो कपलना आले आणि इथं खेळ चालू आहे आमचा टाइमपास.
टाइमपास मजा नाही.
दोन वेळाच गेला.
त्याचा सिनेमॅटिक गेला कसा
डेंजर.
आडवा काढू व्हिडिओ.
तर आपण आता चप्पल घेऊ, बघू किती जाते. वीस चांगली ना. काहीच ही कार्य वाटतं आपली, I think so. खूप लांब ना झूम केलं आहे बघा. I hope I hope यातच असू दे कपल आमचे. देखते अभी. हा बघा, हा बघा कंटाळला, बाय बाय करतोय.
Three two one start.
ठीक आहे, बरोबर. अजून एक वाईडमध्ये काढू पाहिजे तुला ते. ठीक आहे, शूट करतोय आता आम्ही.
चल
इकडे सत्यनारायणची पूजा आहे गावात.
लाप लाप, एक लास्ट एक लास्ट लाप, एक हात कर ना त्याला त्या साईडने हात कर ना.
एक काम कर, एक काम एक काम कर, एक काम कर, तू या साईडला उभी.
हा, हे बरं पडेल ना जरा. ऑलरेडी दगडाच्या बाजूलाच आहे.
चलो स्टार्ट. ये ताट उभी राहा जरा ताई. हा ओके, सोड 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 सोड. रिलॅक्स आता.
हा ना,
आता
हा, एकच तिळगुळी आपल्याकडे, परत रिपीट रिपीट करू आपण सर्व गोष्टी. चला
हा बस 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 बस. Three two one start. वा खाना.
खातच नाही दातच आता.
परत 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 परत.
Three two one start.
खाना
बस डन, खाऊन टाक.
का?
चला पतंगी उडवायचा टाइम झाला.
एक बाजू तुटली माहितीये,
हा काय? हा हे तुटला धागा बाई आपला,
धागा एवढा हे नाहीये ना. चल एक वेळा ट्राय, जवळ ये थोडा, एक वेळा ट्राय करू.
फूस झाला फूस झाला.
One two.
तीस रुपये चाललेले आमच्या पाण्यात.
अशी गुडघ्यानी पकडून आणले माहितीये, फाटायला नको पाहिजे म्हणून.
थांब, तू अशी थांब इकडे या साईडला तोंड करून. तू अशी
आमच्या पतंगला मांजा होता म्हणून आम्ही स्वतः उडवला. ये
चला
झालं तिळगुळ वगैरे भरवला,
तिळगुळ भरवला. ऑलमोस्ट झाले शॉर्ट काढून सगळे.
त्याच्या घेतलं एक.
ते दुसरी डिश आहे ना, त्याच्यात एक फोटो काढूयात का?
ये ये लवकर घे,
हा ये.
एकदम छान.
भगिनी मंडळात फोटो वगैरे द्यायचा झाला तर कधी
इथे बघ इथे बघ. हा मग आता नीट चालेल ना, आता कॅमेरा
नीट
नाही मगाचा आहे ना व्हिडिओ, तो असा पतंग डोक्यावर घेऊन येणार.
चालू केला.
हा, ते ते ठीक होतं. माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी पतंग स्वतःहून उडवला, मांजा बनवून, मजनू बनवून उडवला.
तुला वाटलं मी घेऊन जा.
हो
त्याला ना धागा असतो ना मस्त,
हो
खरंच ना, मजा झाली.
तो धागा असा चुकीचा आणला माहितीये का?
हा तो जागा लागा तुटला.
गोदडीचा धागा पाहिजे.
तू दोन वाजता उठलास माहिती तुला, दुपारच्या दोन वाजता
नाही नाही, गोदडीचा धागा पाहिजे पण आपल्याला.
हा, ती सकाळी जाऊन एवढं सर्व आणलं तिने.
एवढे कष्ट घेतले, त्याचा काही हेच नाहीये. सगळ्या शेंगापासून मडकी आणली, सगळी धुतली.
<laughs> शूट मध्ये नव्याण्णव टक्के यायचा होता म्हणजे.
हा, नव्याण्णव कॉन्ट्रीब्युशन, नव्याण्णव टक्के कॉन्ट्रीब्युशन दिलं.
फक्त माणूस येऊन उभा राहिला ना, ते माझ्यासाठी लय मोठी गोष्ट.
हा, यही तो चाहिए.
यही तो चाहिए. गलत बात आहे.
मेजर कॉन्ट्रीब्युशन कुठे माहितीये का?
दोन वाजता उठलं,
साडी घ्यायला मी गेला.
हा, मग मोठं पन्नास टक्के इथेच गेला.
साडी घ्यायला गेलो म्हणून काय.
तो काय आमचा शूट डन झालाय आता अँड कपल पण गेलेत आता. खूप मजा आली हा शूट करायला. कपल पण एकदम एकदम एनर्जेटिक होते. आपण दीपकला विचारू कसं वाटलं हा शूट करून. मालिक, कैसा लगा आपको? मजा आ गया ना? कपल होते ना जसे पॉवरफुल एकदम,
कपल एकदम पॉवरफुल.
म्हणजे काय सांगायची गरज नाही लागली एवढं.
थोडं थोडंफार स्टार्टिंगला नाही, पण नंतर केलं त्यांचं त्यांचं त्यांनी मॅनेज.
भारी होतं, मजा आली खूप. रिझल्ट बघायचा असेल तर नक्कीच आमच्या पेजला फॉलो करा तुम्ही. तर आता निघतोय आम्ही घरी जायला. आपण आलो आता शॉपवर. कंबर दुखली कंबर. शूटवर ना डायरेक्ट शॉपवर. वडापाव झालेत आणि आपलं ऑलमोस्ट काम डन झालं. इथले बाहेरचा कोबा डन झालाय, फक्त आतलं बाकी आहे. आतलं एकदाशी झालं की एकदम काम पच्चीस डायरेक्ट. आणि बाहेर पण लगत फळे टाकायला रेडी आम्ही सर्व. पत्रे वगैरे लावायला रेडी सर्व. आता ही गाडी पण चेंज होणार, लास्टचे दिवस आहे त्या गाडीचे. बघून घ्या, निरखून घ्या, सर्व काय करून घ्या. आणि मम्मी पण बघते इथं मस्त. गाडीचे लास्टचे दिवस आहे त्या. आता डायरेक्ट आपला डायरेक्ट टेबल येणार, डायरेक्ट कॉर्नर येणार, डायरेक्ट विषयच खोल, डायरेक्ट डायरेक्ट इथं भोसले नगरमध्ये चमकायचा आता चांदण्या. आणि तो बॅनर पण पुढे घ्यायचा इथे. बघूया आता कसं काय होतं ते. तुला एवढा उदास का बसलायस तू?
काय नाही झालाय, काय होईल?
मग कर ना जरा, कर ना, काय समजत नाही तुला. काय इथं बसलेच नसेल आपले.
नाईन्टी थ्री टक्के त्याला एम एस सी I T मध्ये, काय बोलू नको.
बता बता.
Cut cut.
हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. सो भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, see you.